Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. प्रभू श्रीराम ज्या मार्गानं श्रीलंका ते अयोध्या गेले त्याच मार्गानं श्रीरामाच्या चरण पादुका अयोध्येमध्ये जात आहेत. श्रीलंकेवरून अयोध्येला प्रभू श्रीरामांच्या चरणपादुका घेऊन निघालेल्या रामराज्य युवा यात्रेचे नेवासा शहरामध्ये श्रीराम भक्तांच्या वतीनं तोफांची सलामी देऊन उत्स्फूर्तपणे स्वागत करण्यात आलंय. नेवासा शहरामधील खोलेश्वर गणपती चौकामध्ये श्रीरामांच्या पादुकांच्या दर्शनासाठी भाविकांनी मोठी गर्दी केली होती. यावेळी योगी ऋषीनाथजी महाराज यांनी प्रभू श्रीरामांच्या पादुकांचं पूजन केलंय. यावेळी खोलेश्वर गणपतीपासनं प्रभू श्रीरामांची डीजेवरती गाणे वाजवून नेवासा बसस्थानकापर्यंत त्यांच्या पादुकांची शोभायात्रा काढण्यात आली आहे. यावेळी युवतींसह युवकांनी प्रभू श्रीरामांच्या पादुका डोक्यावरती घेऊन शोभायात्रेत सहभाग घेतला होता. त्यानंतर श्री क्षेत्र देवगड इथे गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज आणि उत्तराधिकारी प्रकाश नंदगिरीजी महाराज यांच्या हस्ते प्रभू श्रीरामांच्या चरणपादुकांचं पूजन करण्यात आलं. यावेळी देवगड संस्थानचे प्रमुख गुरुवर्य भास्कर गिरीजी महाराज म्हणालेत की प्रभू श्रीराम ज्या मार्गानं श्रीलंका ते अयोध्येमध्ये गेले त्याच मार्गानं श्रीरामाच्या चरणपादुका अयोध्येमध्ये जात आहेत. ही तमाम रामभक्तांसाठी आनंदाची बाब आहे. आम्हालाही चरणपादुकांचं दर्शन भेटलंय, त्यामुळे आजचा दिवस आमच्यासाठी मोठा आहे.
की हे राम रा- जो मार्ग आहे अयोध्या ते श्रीलंका पासून हे सगळं काम आपण करून आलेले आहात. तर इथं रामप्रभू आलेलेच आहेत आम्ही असं निश्चित सांगतो. कारण मार्गात जरी आपल्या आपल्या यादीमध्ये जरी नाव नसलं, बाबांनी हे स्थान निर्जन वनामध्ये तयार केलं. किसनगिरी गड नाव देता आलं असतं, आणखीन कोणाचं नाव देता आलं असतं, पण बाबांनी सांगितलं इथे देव विसावलेले आहे, देव विसावले म्हणून देवगड नाव दिलं. आणि त्यामुळे आज एवढ्या सगळ्या दूरवरून प्रवास प्रत्यक्ष प्रभू रामचंद्र या पादुकाच्या रूपाने इथं आलेले आहेत.
या शोभायात्रेमध्ये सुरेश चव्हाणके तसेच प्रदोष चव्हाणके, रामावतार शर्मा यांच्यासह विश्व हिंदू परिषदेचे पदाधिकारी तसेच श्रीरामभक्त सहभागी झाले होते. शंकर नाबदे, सी चोवीस तास, नेवासा.
तुम्हाला जर इतरांपेक्षा वेगळं फर्निचर करायचं असेल किंवा त्यातही प्युअर सागवानीच हवं असेल तर तुम्हाला एक नाव सुचवतो.
कोणतं?
पित्रोडा फर्निचर, जिथं प्युअर सागवानी लाकडामध्ये देवघर, dining set, teapoy, office chair, तसंच कपाट, bed, sofa set, computer table आणि इतरही फर्निचर उपलब्ध. तसंच बजाज फायनान्सवर फर्निचर उपलब्ध.
Pitroda furniture, new Tilak road, Ahmednagar.